गैरहजेरीच्याबद्दल असा गैरसमज पसरवणं हे साफ चुकीचं आहे. राजघराण्याशी माझे चा चांगले संबंध नेहमीच राहिलेले आहेत, परंतु आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ज्या वेळेला प्रत्यक्ष काही गोष्टींच्या संदर्भात निर्णय घ्यायचे असतात त्यावेळेला ते निर्णय त्यांनी वेळोवेळी घेणं आवश्यक होतं. जसं मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे, त्याला पंचेचाळीस कोटी रुपये मंजूर आहेत, त्याचं टेंडर झालेलं आहे, त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे आणि त्याच्या बदली जागासुद्धा देण्याचा कॅबिनेटचा ठराव मंजूर झालेला आहे. अशा वेळेला जर अटी घालून सह्या केल्या तर मग त्यांच्या उरलेले जे पार्टनर आहेत ते त्याच्यासाठी कबूल करत नाहीत. आता ह्या वेळोवेळी मी त्यांच्या निदर्शनाला आणून दिलेलं आहे, पण त्याच्यावर ते काही निर्णय घेऊ शकले नाही. तसंच सावंतवाडीचा तलाव आहे, तलावाच्या संदर्भात केस नगरपालिकेवर घातलेली आहे की हा तलाव स्वतःच्या मालकीचा आहे. एक अत्यंत महत्त्वाची बाब आहे की ज्या ठिकाणी सावंतवाडीचा मोती तलाव आहे, हे सावंतवाडीचं सगळ्यात मोठं अट्रॅक्शन आहे, तो जर बुजवला गेला किंवा त्या ठिकाणी जर कन्स्ट्रक्शन झाली तर सावंतवाडीचा आत्माच निघून जाईल, म्हणजे त्याच्या सौंदर्याचा जो आत्मा आहे तो निघून जाईल. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की या गोष्टीच्या बाबतीत त्यांनी जनहिताच्या दृष्टीने तडजोड करायला पाहिजे होती, पण ती तडजोड झालेली नाही. मग त्याच्यावर मी कधी टीका केलेली नाही, कारण त्यांच्या आदरापोटी मी आजपर्यंत वाट बघत थांबलो की आज ना उद्या कधीतरी ह्या सह्या बदलून मिळतील आणि आपल्याला मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल करता येईल. अगदीच नाही झालं तर मग दुसरीकडे तरी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल होईल, कारण तो मंजूर प्रोजेक्ट आहे आणि तो शंभर टक्के पूर्ण होणार याची मला खात्री आहे. तुम्ही जर हॉस्पिटलमध्ये आमच्या हायेस्ट ओ पी डी जी ह्याच्यातली आहे जिल्ह्यातली, ही आमच्या हॉस्पिटलमध्ये असते, त्याला अत्याधुनिक बनवलेलं आहे त्या हॉस्पिटलला सुद्धा, आणि त्याच्यामुळे.